अमीन खजीर आणि पेनल्टी स्ट्रोकवर रोहित जाधवनं केलेल्या गोलमुळं खंडोबा तालीम मंडळानं उपांत्य सामन्यात फुलेवाडी क्रीडा मंडळावर दोन शून्य अशा गोलनं एकतर्फी विजय मिळवला. या विजयानं खंडोबा तालीम संघानं तोडकर संजीवनी फुटबॉल स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला.
Kolhapur आतील छत्रपती शाहू स्टेडियमवर तोडकर संजीवनी चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत खंडोबा तालीम मंडळ आणि फुलेवाडी क्रीडा मंडळ या तुल्यबळ संघात आज पहिला उपांत्य सामना खेळवण्यात आला. सामन्याच्या सुरुवातीपासूनच खंडोबा तालमीच्या आघाडीच्या फळीतील खेळाडूंनी सामन्यावर वर्चस्व ठेवलं. विविध चाली रचत खंडोबाकडून फुलेवाडी संघाची बचाव फळी भेदण्याचे प्रयत्न झाले. त्यामध्ये सामन्याच्या पंचविसाव्या मिनिटाला यश आलं. खंडोबाच्या अमीन खजीरनं गोल नोंदवत संघाला एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी फुलेवाडीकडून अक्षय मंडलिक, विराज साळोखे, अजय जाधव, आदित्य साळोखे यांनी आक्रमक चढाया केल्या, मात्र त्या फोल ठरल्या. दरम्यान सामन्याच्या चाळीसाव्या मिनिटाला फुलेवाडीच्या गोलक्षेत्रात त्यांच्या खेळाडूनं धोकादायकरित्या अडवल्यानं खंडोबा संघाला पंचांनी पेनल्टी स्ट्रोक बहाल केला. त्याचा लाभ उठवत रोहित जाधवनं अचूक गोल नोंदवून संघाला पूर्वार्धात दोन शून्य अशी आघाडी मिळवून दिली. उत्तरार्धात या गोलची परतफेड करण्यासाठी फुलेवाडीकडून प्रतीक सावंत, विराज पोवार, विनायक पाटील यांनी चढाया केल्या, पण त्यांच्या संधी दवडल्या गेल्या. खंडोबाकडून प्रथमेश गावडे, ऋतुराज संगपाळ, संकेत मेढे, रोहन अडनाईक, ओंकार लायकर, आदित्य लायकर, पृथ्वीराज साळोखे यांनीही गोलसाठी चढाया केल्या. अखेर हा सामना खंडोबा तालीम संघानं दोन शून्य गोलनं जिंकत स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला.